बरेच आपले मित्र आपल्याला भेटतात आणि भेटल्यानंतर आपल्याला म्हणतात, अरे तू एस आय पी केली का नाही? तर कुणीतरी एजंट भेटतो, म्हणतो अरे एक काम करा, मी तुम्हाला एक मस्त प्लॅन देतो, त्या प्लॅनच्या अंतर्गत तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाका, तुम्ही एस आय पी करा, चांगले रिटर्न तुम्हाला भेटतील. पण हा म्युच्युअल फंड नेमकी काय असतो, ही एस आय पी म्हणजे नेमकी काय असते, तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो, तत्पूर्वी मी Sandeep kothawal आणि आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल Sandeep kothawal. आता एकंदरीत बघा मित्रांनो, आपण बघतो म्हणजे जरी घरामध्ये जरी बसलो ना आपण, तरी टी व्हीला मित्रांनो साधारणतः पंधरा वीस मिनिटातून एखादी का होईना जाहिरात येते, mutual fund sahi hai. पण हे mutual fund sahi hai म्हणजे नेमकी काय? तर साधं मित्रांनो बघा, आता आपण त्याच्याकरता पहिल्यांदा आपल्याला जाणून घ्यावं लागेल का म्युच्युअल फंड्स म्हणजे काय, त्याच्यानंतर आपण जाणून घेणार आहोत का एस आय पी म्हणजे काय. आता पहिल्यांदा आपण बघूया मित्रांनो की तर म्हणजे आपण त्याच्यावाले म्हणजे आजच्या याच्यामध्ये भागामध्ये आपण साधारण दोन याचा अभ्यास करू, म्युच्युअल फंड आणि एस आय पीचा. तर mutual fund म्हणजे नेमकं काय असतं? आता बघा काय असतं मित्रांनो की आता एकंदरीत म्हणजे आपल्याकडं म्हणतो आपण आपलं याच्यावर भारतीय शेअर मार्केट, आता बऱ्याचशा लोकांना त्याच्यामध्ये डायरेक्ट गुंतवणूक करायला भीती वाटते आणि बऱ्याचशा लोकांना का म्हणजे नुसतं नाव जरी उच्चारलं शेअर मार्केटचं तरी त्यांची काय म्हणतो आपण तळपायाची आग मस्तकाला जाते आणि त्यांना असं वाटतं बाबा शेअर मार्केटमध्ये पैसे डुबतात, हा जुगार आहे. आता कसं असतं, ते तुम्ही कोणत्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काम करता त्या पद्धतीवरती अवलंबून असतं. आता हे मित्रांनो म्युच्युअल फंड्स नेमकं काय असतं का, आता एखादा म्युच्युअल फंड्स एखादी कंपनी समजा बनलेली असते, समजा H D F C mutual fund, त्याच्यानंतर I C I C I mutual fund, त्याच्यानंतर ॲक्सिस म्युच्युअल फंड, तर म्हणजे बऱ्याचशा जेवढ्या आपल्या भारतातल्या जेवढ्या बँका आहेत ना, प्रायव्हेट सेक्टरमधल्या असतील, पब्लिक सेक्टरमधल्या असतील, तर त्या ह्या बँका म्युच्युअल फंड चालवतात. आता हे काय करतात, तर हे म्युच्युअल फंड म्हणजे मित्रांनो बघा आपल्या इकडे साधारणतः भिशी असते ना. आता म्हणजे लोक ग्रामीण भागात असतात, बऱ्याचशा ठिकाणी शहरी भागामध्ये सुद्धा साधारणतः भिशी असते. भिशीमध्ये मेंबर असतात, दहा पंधरा वीस पंचवीस मेंबर असतात. दर महिन्याला पैसे गोळा केले जातात, नंतर त्याचा लिलाव होतो आणि मग परत ज्याला गरज असते तो मग ती भिशी स्वस्त महाग वगैरे घेतो आणि वर्षाच्या शेवटी मग त्याचा जो काही साधारणतः एकंदरीत जो नफा असतो तो नफा तो सगळ्यामध्ये वाटला जातो. आता मित्रांनो हे म्युच्युअल फंडसुद्धा ह्याच प्रकारे काम करतं. आता समजा एखाद्या म्युच्युअल फंड कंपनी आहे, मग ती कंपनी काय करते, तर मग त्या म्युच्युअल फंडमध्ये म्हणजे माझ्यासारखे तुमच्यासारखे बरेचसे जे लोक असतात, गुंतवणूकदार असतात ना, तर ते काय करतात, त्या म्युच्युअल फंड कंपनीकडे पैसे जमा करतात. त्याचं कारण याचं कारण काय होतं, याचं कारण तुम्हाला आम्हाला सगळ्या लोकांना डायरेक्ट कंपनीमध्ये म्हणजे कुठल्या शेअर मार्केटच्या, तर त्या शेअर मार्केटच्या कंपनीमध्ये डायरेक्ट गुंतवणूक करायला भीती वाटते. आणि मग काय करतो आपण, ते पैसे आपले जे असतात तर ते पैसे आपण त्या म्युच्युअल फंडच्या मॅनेजरच्या ताब्यात देतो. आता कोणी लमसम करतं, नंतर ते जे काय प्रकार त्याच्यामध्ये किती आहे ते आपण बघणार आहे डायरेक्ट, पण आत्ता मग आपण जे पैसे त्याच्याकडे देतो आणि मग ते म्युच्युअल फंड कंपनीचा जो मॅनेजर असतो तो काय करतो, तो ठराविक दहा पंधरा कंपन्या निवडतो आणि मग त्या ठराविक दहा पंधरा कंपन्यांमध्ये का कितीतरी बरेचसे लोक असतात त्यांच्याकडे, ज्या लोकांचे पैसे आले असतात ते बराचशी रक्कम जमा होते आणि मग ती रक्कम त्या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवतो. आणि मग ती गुंतवल्यानंतर आता जर समजा एक कल्पना करा का पाच लाख रुपये जमा झालेत आणि मग का त्या पाच लाख रुपयाचं व्हॅल्युएशन जर समजा एका महिन्याभरामध्ये का जर पाच लाख पन्नास हजार झालं तर म्हणजे ते किती टक्के झालं, त्याच्यावर दहा टक्के रिटर्न झाले. मग ते आपल्याला ज्यावेळेस आपण बघतो आपल्या म्युच्युअल फंडनं काय कामगिरी केली, कशी कामगिरी केली, तर मग ते आपल्याला त्याच्यावर दिसतं बा दहा टक्के आपली रिटर्न झाली असते. म्हणजे पण ते ॲक्च्युली काय असतं का जो पोर्टफोलिओ असतो म्हणजे का त्या म्युच्युअल फंडच्या अंतर्गत म्हणजे कुठल्याही म्युच्युअल फंडला एक नाव दिलं असतं का जसं काय जसं काय समजा आपण साधारणतः मिड कॅप फंड म्हणू, निफ्टी फंड म्हणू, लार्ज कॅप फंड म्हणू, अशी त्यांनी प्रत्येक फंडाला नावं दिलेली असतात आणि मग ते त्या प्रमाणानुसार त्या कंपन्यांमध्ये पैसे गुंतवतात. आणि मग नंतर आपण मग म्हणतो अरे हा हे बघा माझा हा फंड इतका इतका वाढला. आणि मग जे शेवटी वर्षाच्या शेवटी जे काय असेल म्हणजे तो कधी कधी मायनसमध्ये सुद्धा जातो. जर समजा एखाद्या दिवस मार्केटमध्ये करेक्शन आलं, मग कंपन्यांचे भाव वगैरे थोडेसे खाली येतात, मग ते आपल्याला कधी कधी मायनससुद्धा बघावा लागतो. आणि मग मित्रांनो काय होतं का एकंदरीत असे त्या म्युच्युअल फंडमध्ये दर महिन्याला पैसे येत जातात, तो म्युच्युअल फंडचा मॅनेजर दर महिन्याला ते पैसे गुंतवत जातो आणि नंतर तो जो पोर्टफोलिओ असतो त्या पोर्टफोलिओची जी किंमत आहे ती किंमत वाढत जाते. आणि मग मित्रांनो त्याचा एक त्यांनी एन ए व्ही ठरवलेला असतो. आता म्हणजे तो कसा ठरवतात मित्रांनो का एन ए व्ही का म्हणजे एकंदरीत जर समजा त्याची पाच लाख रुपये त्याचीवाली किंमत आहे आणि मग त्यांनी ठरवायचं असतं बाबा मला ते का मला माझ्या याच्यावाला एन ए व्ही जो आहे तो मला कितीच्या पटीत काढायचा आहे, म्हणजे मला याच्या शंभरच्या पटीत का एक हजारच्या पटीत काढायचं आहे. मग ते जर समजा म्हटले ते मला बाबा किती मला एक हजारच्या पटीत काढायचं आहे, मग त्याचा साधारणतः एन ए व्ही जो आहे तर तो मित्रांनो तो येईल साधारणतः पन्नासच्या आसपास समजा, म्हणजे सॉरी तो येईल साधारणतः पाचशेच्या आसपास, त्याच्यावाला जो काय त्याचा साधारणतः त्याचा पाचशेच्या आसपास त्याचा एन ए व्ही येईल. आणि मग जर समजा त्या फंडची व्हॅल्यू जर समजा पाच लाख पन्नास हजार झाली तर त्याच्यावाली जी आहे मित्रांनो मग त्याची एन ए व्ही होणार पाचशे पन्नास रुपये. आणि जर खाली आलं त्याच्यावाली व्हॅल्युएशन आता जर समजा त्याची साडेचार लाख झाली तर मग त्याचा एन ए व्ही होणार चारशे पन्नास रुपये. मग ह्या अशा पद्धतीनुसार मित्रांनो या म्युच्युअल फंडमध्ये त्यांचा काय त्यांचा एन ए व्ही काढला जातो. आणि नंतर आपण ज्यावेळेस गुंतवणूक करतो ना, मग ती गुंतवणूक करताना ती गुंतवणूक आपण डायरेक्ट कंपन्यामध्ये म्हणून नसते. आता त्या म्युच्युअल फंडचा जो एन ए व्ही त्यांनी ठरवलेला असतो, आता जर समजा त्यांनी पाचशे रुपये होता एन ए व्ही, नंतर आजच्या तारखेला आपण त्याच्यात गुंतवणूक करायची, आजच्या तारखेला जर पाचशे पंचवीस रुपये एन ए व्ही असेल आणि तर ती आपली रक्कम मित्रांनो जी काय असते, जर समजा तुम्ही काय जर समजा लाख रुपये गुंतवले तर मग लाख रुपये जर तुम्ही गुंतवले तर तुमचे जे काय आहे मित्रांनो, तर तुम्हाला पा ते पाचशे रुपयाच्या भावाने दोनशे युनिट. आता जसं आपण मित्रांनो शेअर मार्केटमध्ये म्हणतो ना दोनशे शेअर, आता इथं तो प्रकार तसाच आहे, शेअरचाच आहे, पण त्याला म्युच्युअल फंडच्या भाषेमध्ये युनिट म्हणतात. मग मित्रांनो तुम्हाला पाचशे गुणिले दोनशे म्हणजे तुम्हाला पाचशे रुपयाचे दोनशे युनिट तुमच्या अकाउंटला येतात. असं हे मित्रांनो एकदम साध्या पद्धतीने म्युच्युअल फंडचं काम चालतं. आणि त्याच्यामध्ये मग मित्रांनो का ते जे असतात म्युच्युअल फंड्स असतात, ते म्युच्युअल फंड्स मित्रांनो त्याच्यामध्ये बरेचसे काही ठिकाणी त्यांच्यावर चार्जेस वगैरे असतात, आणि त्याचा आपण मित्रांनो पुढच्या भागामध्ये आपण सविस्तर बघू. आता मित्रांनो हे झालं म्युच्युअल फंड, पण त्याच्यामध्ये काय एस आय पी कशी असते. आता काही काही लोक काय करतात, काही एक खटी पन्नास हजार टाकले, एक खटी वीस हजार टाकले, आता ही त्यांची लमसम गुंतवणूक झाली. आणि मग काही काही लोक काय करतात, दर महिन्याच्या ठराविक तारखेला, जसं आपण बँकेमध्ये रिकरिंग वगैरे करतो, नाही तर पोस्टात आर डी करतो, का आपण दर महिन्याला एक हजार टाकतो, दोन हजार टाकतो. काही काही लोक मग असे काय करतात, दर महिन्याच्या ठराविक तारखेला तेवढी रक्कम त्या फंडामध्ये टाकतात. त्या तारखेला त्या फंडचा जो एन व्ही असेल आणि म्हणजे त्या फंडच्या शेअरचीच आपण म्हणूया साध्या भाषेमध्ये जी किंमत असेल, मग त्या किमतीला तुम्हाला तेवढे युनिट येऊन जातात. तर तर हे एकंदरीत असं मित्रांनो साधं सरळ का म्हणजे म्युच्युअल फंड म्हणजे काय, म्युच्युअल फंडचं काम कसं चालतं आणि मित्रांनो तर ह्या म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला रिटर्न कसे पडतात. रिटर्न मित्रांनो कसे बघा, आता जर आपण लॉंग टर्म त्याच्यामध्ये व्ह्यू ठेवला, आता काय असतं मित्रांनो मार्केट असतं कधी वर खाली वगैरे होतं, पण जर समजा चार पाच वर्षाचा जर आपण त्याच्यामध्ये व्ह्यू जर ठेवला तर आपल्याला साधारणतः सरासरी पंधरा ते वीस टक्के रिटर्न त्याच्यात आरामशीर भेटतात. म्हणजे बँकेमध्ये जे एफ डी करतो आपण तर त्या बँकेतल्या एफ डीपेक्षा म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला रिटर्न्स हे चांगले भेटतात. आणि तर एकंदरीत मित्रांनो बघा, आता हे आजच्या भागामध्ये आपण हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला का म्युच्युअल फंड म्हणजे नेमकी काय आणि एस आय पी म्हणजे नेमकी काय आणि याचं काम जे आहे याचं काम कसं चालतं. आता मग आपण म्हणाल बाबा यात पैसे डुबले तर, आता तर बघा हे सगळे म्युच्युअल फंड मित्रांनो, हे सगळे म्युच्युअल फंड सगळे आपल्या भारतीय शेअर बाजारातल्या सेबी आणि दुसरी एम पी संस्था आहे तर त्या संस्थेकडनं रजिस्टर्ड असतात. आणि तर म्हणजे कुठलाही मित्रांनो म्युच्युअल फंड जी कंपनी ही बुडत नाही.
तर इथे ही गोष्ट लक्षात ठेवायची. नाही तर काय होतं, आपल्याकडे पतसंस्था बुडतात, बँका बुडतात, मग लोकांना वाटतं बाबा हे पण बुडतं काय. तर मित्रांनो, म्युच्युअल फंड कंपन्या ह्या बुडत नसतात, हे मित्रांनो लक्षात ठेवायचं. आणि ह्या मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबूया. आपल्याला जर ही माहिती चांगली वाटली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर मित्रांनो आपल्या मित्रांना शेअर करा. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपल्या मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो सर्वांनाच जय महाराष्ट्र.